ਪਾਣੀ ਲਿਆ ਕੇ ਦੇਣਗੇ।
ਕੋਈ ਕੋਈ ਨਹੀਂ।
ਬਸ ਹੁਣ ਵੀ ਗੱਲ ਕਰ ਲਓ।
ਆਹੋ, ਗੱਲ ਕਰੋ। ਆਹੋ, ਕੋਈ ਨਹੀਂ।
ਮਿਲਿਆ ਤਾਂ ਹੈ ਨਾ ਤੈਨੂੰ ਹੁਣ। ਹਾਂ, ਚੱਲ ਬਸ ਕਰੋ ਹੁਣ। ਉਹ ਮੰਮਾ ਦੀਦੀ।
पंजाबमधील अमृतसर जिल्ह्यात एका व्यक्तीचे आणि त्याच्या जपानी मुलाचे वीस वर्षानंतर भावूक मिलन झाले आहे. हा जपानी मुलगा वीस वर्षानंतर भारतात राहणाऱ्या आपल्या वडिलांना भेटला आहे. आतापर्यंत हा मुलगा आपल्या वडिलांचा फोटो घेऊन त्याच्या शोधात वणवण फिरत होता. ही भावनिक कथा आहे जपानमधील एकवीस वर्षीय रिन ताकाहातीची. रिनला आपल्या आईसह जपानमध्ये राहत आहे. मात्र त्याला आपल्या वडिलांबद्दल जाणून घेण्याची तीव्र इच्छा होती. त्याच्याकडे आई वडिलांचे जुने फोटो होते. ते फोटो घेऊन तो वडिलांच्या शोधात फिरत आहे. अखेर रिनच्या प्रयत्नाला यश आले. भारतात आल्यावर तो पंजाबमधील फतेहगड चुरियान रोडवर वडिलांच्या शोधात फिरत असताना त्याचे रस्त्याच्या कडेला बसलेल्या लोकांना हा फोटो दाखवला. लोकांनी तो फोटो कोणाचा आहे हे ओळखले. लोकांनी रिनला फतेहगड चुडियाना रोडजवळ एका भागात नेले, जिथे रिन ताकाहातीचे वडील सुखपाल सिंग राहत होते. रिन वडिलांच्या घरी पोहोचता सुखपाल त्याला ओळखू शकला नाही, पण त्याच्या हातात फोटो पाहून सुखपाल यांना आश्चर्य वाटलं, कारण तो फोटो सुखपाल यांचाच होता. रिनने जेव्हा आपण आपला मुलगा असल्याचे सांगितले तेव्हा सुखपाल आणि त्यांचे कुटुंब अवाक झाले. आपल्या मुलाला आपण आयुष्यात कधी असे भेटू शकणार नाही असा सुद्धा विचार सुखपाल यांनी कधीच केला नव्हता. सुखपाल आणि रिन यांनी एकमेकांना मिठी कडकडून मिठी मारलेली दिसत आहे. सुखपाल यांच्या म्हणण्यानुसार ते दोन हजार एकमध्ये थायलंडमध्ये होते. तिथे ते जपानच्या साची ताकाहाताला भेटले. दोन हजार दोनमध्ये साची ताकाहाता जपानला गेली आणि तेही तिथे गेले. त्यानंतर त्या दोघांनी लग्न केलं आणि जपानमधील चिबा केन येथे राहू लागले. येथे साची ताकाहाताने एका मुलाला जन्म दिला, तोच हा रिन ताकाहाता. मात्र काही कारणाने सुखपाल आणि साची ताकाहाता वेगळे झाले. सुखपाल भारतात निघून आले. जसा जसा वेळ निघून गेला, रिनने आईला त्याच्या वडिलांबद्दल विचारण्यास सुरुवात केली. मग वीस वर्षानंतर अशी भेट झाली.
ਪਾਣੀ ਲਿਆ ਕੇ ਦੇਣਗੇ।
ਕੋਈ ਕੋਈ ਨਹੀਂ।
ਬਸ ਹੁਣ ਵੀ ਗੱਲ ਕਰ ਲਓ।
ਆਹੋ, ਗੱਲ ਕਰੋ। ਆਹੋ, ਕੋਈ ਨਹੀਂ।
ਮਿਲਿਆ ਤਾਂ ਹੈ ਨਾ ਤੈਨੂੰ ਹੁਣ। ਹਾਂ, ਚੱਲ ਬਸ ਕਰੋ।